वाघिणीला बंदिस्त करण्यासाठी वनविभागाच्या हालचाली. मूल चंद्रपूर मार्गावरून जात असाल तर सावधान. गेल्या आठवड्याभरापासून या मार्गावर केसलाघाट परिसरात एका वाघिणीने नागरिकांना अक्षरशः मेटाकुटीस आणले आहे. 3 दिवसांपूर्वी वाघिणीने एका दुचाकीस्वाराला जखमी केले, तर आता दुचाकीवरून जाणारे एक दाम्पत्य थोडक्यात बचावले. हे दाम्पत्य दुचाकीवरून जात असतानाच मागून वाघीण आली आणि रस्ता ओलांडत दुसरीकडे गेली. क्षणभरासाठी का होईना जीव कंठाशी आला होता. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. मूल चंद्रपूर मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वाघिणीचा बंदोबस्त करण्याकरता वनविभागाने पावले उचलले आहेत. घटनास्थळ व परिसरामध्ये 5 ट्रॅप कॅमेरे बसवून वाघिणीच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याचे काम सुरू केले आहे. तसेच विशेष पथक तैनात करून नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.